शेषेराव शिवमूर्ती कोर्नोळे राहणार सावरगाव तालुका अहमदपूर जिल्हा लातूर येथील रहिवासी असून आमच्या घरापाशी रस्ता होता असल्याबाबत मी बी ओ साहेबांना अर्ज दिला होता ग्रामपंचायतीला अर्ज केला होता तरी पण सुद्धा माझ्यावर काही कुठली प्रशासनाने दखल नाही घेता रोड चालू केलेला आहे आणि माझ्या मालकी हक्काच्या जागेमध्ये रोड होत आहे म्हणून मी अडवलेला आहे शासनाने की जागेतून रोड न जाता ओघळून माझी जागा ओघळून रोड करण्यात यावा ही माझी विनंती आहे तसेच मी वेळोवेळी त्यांना मागण्या केल्या आट द्या ग्राम चौकाला आट मिळत नाही मला मी अर्ज केले तोंडी मागून बघितलं ते बी दिले नाहीत मी रस्त्यासाठी मा रेकॉर्ड मागितलं की माझ्याकडे कागद आहेत ग्रामपंचायतीचे त्याच्यावर सुद्धा खाडा कोड आहे तिथून माझ्या घराला नोटीस लावली सहा तारखेला नोटीस लावली आणि तीन तारीख लावून लावली तीन दिवसाची मुदत दिली सहा तारखेलाच माझी मुदत संपली असं ग्रहित धरून त्यांनी कामाला चालू करतील असं काही आणि ते रेकॉर्डवर त्यांनी एवढी खाडाड केलेली आहे की रेकॉर्ड त्यांनी आपलं चांगलं ठेवलं नाही आणि ते, ना ते प्रशासनाने योग्य ते कारवाई करावी अशी माझी मागणी आहे तसेच माझ्या मागण्या आहेत पहिली मागणी आहे माझ्या घरासमोर रस्ता होत असलेला या रस्ता रस्त्यापासून पा, माझी जागा मालकी हक्काची वगळून रस्ता करावा दुसरी गोष्ट न्यायालयाच्या बातमीपत्रकाप्रमाणे ग्रामपंचायतीने माझी रेकॉर्डला नोंद घ्यावी आणि आताला लावून द्यावं तिसरी मागणी आहे भूमिलेख कार्यालयाच्या अहवालानुसार माझ्याकडे तिचं रेकॉर्ड पूर्ण आहे आणि त्या मोजमापा नुसार रेकॉर्डला आटेला जागा लावून द्यावी चौथी मागणी आहे माझ्या मालकी हक्काच्या घरातच्या जागा सोडून रस्ता करण्यात यावा आणि पाचवी मागणी आहे ग्रामपंचायत कार्यालयाच्या रेकॉर्डवर जे काही खाडाखोड झाली आहे ते खाडाखोडीचे तात्काळ दुरुस्ती करून संबंधित साहेबावर संबंधित अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई करावी ही माझी मागणी आहे मी लोकांचा माझ्यावर फोर्स आहे मला धमक्या देत आहेत गरीतले लोक आणि लोक त्याच्यामुळे मला मरणाशिवाय मला पर्याय नाही मी आत्महत्या करणार आहे ना आता त्यांच्यासोबत कोण देता येणार नाही आणि माझ्याकडे काही पाठबळ नाही माझ्याकडे धनबळ बी नाही त्याच्यामुळे मला आता पर्याय नाही मी या पद्धतीने राहणार आहे आता विस्तार अधिकारी साहेब आले होते त्यांनी नोटीस घेऊन आले होते मी पाच दिवसाची मुदत देतो पाच दिवसामध्ये हे करतो आणि मला तुम्ही सहकार्य कर करा आणि त्याच्यावर उठा होते उपोषणाहून मी तीन नोटीस घेण्यास नाकार दिलेला आहे मी काही उठत नाही माझ्या मान्य मागणी मान्य करा त्यावेळेस मी उठतो असं त्यांना सांगितलेलं आहे मी